आरोग्यवार्ता. गोड खाल्ल्यावर प्रसन्न का वाटते? नवी दिल्ली. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच गोड खाणे आवडते. मात्र मिठाई खाल्ल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटतं. यामागचे कारण संशोधकांनी शोधले आहे. मिठाई खाल्ल्याने शरीरात काही चांगले हार्मोन्स बाहेर पडतात. त्यामुळे आपला मूड आणि भावना सुधारण्यास मदत होते आणि मन प्रसन्न राहते, असे अभ्यासकांनी म्हटले आहे. मिठाई खाल्ल्यानंतर आपल्याला आनंद जाणवतो, याला कारण हार्मोन्स आहे, असे गुरुग्राममधील day consultant critical care Marengo Asia हॉस्पिटलच्या अभ्यासकांना आढळून आले आहे. जेव्हा आपण गोड खातो तेव्हा आपल्या शरीरात काही रासायनिक प्रक्रिया सुरू होतात. या प्रक्रियेमुळे आपल्या मेंदूमध्ये चांगले हार्मोन्स बाहेर पडतात, ज्यामुळे आपल्याला चांगले आणि आनंदी वाटते. गोड पदार्थ खातो तेव्हा आपला मेंदू डोपामाइन सोडतो. त्यातून आपल्याला आनंद आणि समाधानाची अनुभूती मिळते. दुसरे म्हणजे सेरोटोनिन हे देखील एक महत्त्वाचे न्यूरोट्रान्समीटर आहे, जे आपला मूड सुधारण्यास मदत करते. काही प्रकारचे कार्बोहायड्रेट्स जसे की मिठाई सेरोटोनिनची पातळी वाढविण्यास मदत करू शकतात. सेरोटोनिनची उच्च पातळी उदासीनता आणि चिंता कमी करण्यास मदत करू शकते, असा दावा अभ्यासकांनी केला आहे. मिठाईमध्ये ग्लुकोज असते, जे आपल्या शरीराला त्वरित ऊर्जा प्रदान करते. त्यामुळे आलेला थकवा निघून जातो. परंतु जास्त साखर खाणे आरोग्यासाठी हानिकारक आहे. यामुळे लठ्ठपणा, मधुमेह आणि इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. दात किडण्याचे मुख्य कारण साखर आहे. त्यामुळे मिठाई खाल्ल्यानंतर दात स्वच्छ करणे गरजेचे आहे.